तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 10 ऑगस्ट आणि जाणून घेऊया आता उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या आपल्याला कोणत्या भागामध्ये जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता जे आहे रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि आज दिनांक आहे 9 ऑगस्ट आणि आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान म्हणजे आता सध्या जे आपल्याला बीड भागामध्ये तसेच माजलगाव, लोणार आणि जळगाव या भागामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला सध्या आता जे आहे आपल्याला पाहायला मिळत असेल. तसेच जे आहे नगर, मालेगाव, पुणे आणि जे आहे या भागामध्ये आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान हवामान जे आहे कोरडे राहील. तसेच विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो, आता सध्या आपल्याला जे आहे सोलापूर आणि लातूर, बीड आणि जे आहे माजलगाव, परभणी, लोणार आणि जळगाव याच भागामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. अन्यथा कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या जे आपल्याला आज मध्यरात्रीपर्यंतच फक्त हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल आणि उद्या दुपार म्हणजे आज रात्रीनंतर जे आपला आज मध्यरात्रीच्या नंतर जे आपल्या राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्या दिनांक आहे 10 ऑगस्ट. आता जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, उद्या जे आपल्या राज्यामध्ये उद्या सकाळच्या दरम्यान जे आपला सकाळी 9 वाजेपर्यंत म्हणजे सकाळी 10 वाजेपर्यंत जे आहे राज्यामध्ये जे आपलं हवामान पूर्णपणे कोरडे राहील, सूर्यदर्शन होईल आणि 10च्या नंतर जे आहे राज्यामध्ये हलका ते रिमझिम म्हणजे ढगाळ वातावरण तयार होण्यास सुरुवात होणार आहे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि आज उद्याच्याला जे आहे उद्या दुपारनंतर पुन्हा एकदा जे आहे राज्यामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. उद्या दुपारी 1 नंतर ते जवळजवळ रात्री आपला 1 नंतरचे 5 वाजेपर्यंत जे आहे राज्यातील जे आहे मराठवाडा तसे उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपला उद्या दुपारनंतर ते जवळजवळ दुपारी 1 वाजल्यापासून तर जवळजवळ 5 वाजेपर्यंत जे आपल्या राज्यामध्ये जे आपला भाग बदलत हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, सकाळी 10 वाजेपर्यंत जे आहे राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील आणि 10 ते 1 वाजेच्या दरम्यान जे आपल्या राज्यातील हवामान जे आहे फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे आणि दुपारनंतर जे आपल्याला पावसाला सुरुवात होणार आहे. दुपार ते सायंकाळच्या दरम्यान आपल्या राज्यातील भाग बदलत जे आपल्याला जे आहे हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला जे आहे पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या रात्रीच्या दरम्यानसुद्धा आपलं जे आहे राज्यामधील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. फक्त सायंकाळच्या दरम्यान जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि आपण कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये फक्त दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला राहणार आहे.
आणि उद्यासुद्धा तसेच होणार आहे. आणि आजसुद्धा जे आपला आज 9 ऑगस्टला सुद्धा तसेच वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. सकाळच्या दरम्यान जे आपलं हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे होते आणि दुपारनंतर जे आपल्याला पावसाला रिमझिम पावसाला सुरुवात झाली आणि हा पाऊस जे आपला फक्त सायंकाळच्या म्हणजे आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळेल सायंकाळपर्यंत आणि सायंकाळच्या नंतर पुन्हा एकदा जे आहे हवामान रात्री दरम्यान कोरडे राहील. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज जसे वातावरण आपल्याला पाहायला मिळेल उद्यासुद्धा तसेच वातावरण राहणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, दुपारपर्यंत हवामान कोरडे राहील आणि दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान राज्यामध्ये भाग बदलत हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला उद्यासुद्धा पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जवळजवळ राज्यामध्ये जे आपल्याला रोज असेच वातावरण राहणार आहे. रोज 11 तारखेला जवळजवळ पुढील आठवड्यामध्ये म्हणजे 17 तारखेपर्यंत जे आहे राज्यामध्ये 16, 17 तारखेपर्यंत राज्यामध्ये रोज असेच वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. सकाळच्या दरम्यान हवामान कोरडे राहील, सूर्यदर्शन होईल आणि दुपारनंतर ते जवळजवळ दुपार ते सायंकाळच्या दरम्यान आपला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे जे शेतकऱ्यांनी आपले जे आहे फार काय मोठ्या पावसाची शक्यता जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये आपल्याला राहणार नाही, फक्त हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 9 ऑगस्ट आणि आपल्याला जे आहे आता सध्या रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि आपल्याला सध्या जे आहे आपल्या राज्यातील फक्त जे आहे आज रात्रीच आता सध्या आपल्याला जे आहे बीड, माजलगाव, लोणार आणि जळगाव या भागामध्ये जे आपल्याला आज रात्री दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये जे आहे हिंगोली, जितूर, चिखली तसेच जे आहे सिल्लोड, जालना, माजलगाव, परभणी तर या भागामध्ये फक्त जे आहे आपल्याला आज रात्री फक्त 12, 11, 10 आणि 11च्या दरम्यान थोडंफार म्हणजे आता सध्या जे आपल्याला या भागामध्ये आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आज मध्यरात्रीपासून ते जे आहे राज्यामध्ये हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे आज मध्यरात्रीनंतर म्हणजे जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, तसेच उद्या दिनांक 10 ऑगस्ट आणि उद्या 10 ऑगस्टला जे आपल्याला शेतकरी मित्रांनो 10 ऑगस्टला उद्याच्याला जे आहे सकाळच्या दरम्यान जे आपल्याला जे आहे मुंबई, पालघर आणि इगतपुरी, वाडा, कल्याण डोंबिवली आणि रत्नागिरी या भागामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल उद्या सकाळच्या दरम्यान. आणि जे आहे त्यानंतर जे आहे आपला उद्या तसेच जे आहे मराठवाड्यामध्ये तसेच पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये या भागामध्ये फक्त जे आपल्याला सकाळच्या दरम्यान हवामान पूर्णपणे कोरडे राहील, सूर्यदर्शन होईल. 10 आणि 11 वाजेपर्यंत हवामान जे आहे कोरडे राहणार आहे. 11च्या नंतर ढगाळ वातावरण तयार होण्यास सुरुवात होईल. 10 ते 1 वाजे 1च्या दरम्यान आपल्या 1च्या नंतर जे आहे राज्यामध्ये जे आपला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला सुरुवात आपल्याला जे आहे पाहायला मिळेल. 1 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत जे आपल्याला राज्यातील म्हणजे 6 वाजेपर्यंत राज्यामध्ये आपल्याला फक्त जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि पुन्हा एकदा रात्री मध्यरात्रीच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे जे आहे कोरडे राहणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे करून घ्यावी. राज्यामध्ये फार फार काय मोठ्या पावसाची शक्यता शक्यतो राहणार नाही. फक्त जे आहे हलका ते रिमझिम पाऊस पडणं आपल्याला पाहायला मिळेल. तो पाऊससुद्धा आपल्याला दुपारच्या नंतरच आपल्याला राहणार आहे. सकाळच्या दरम्यान आपल्याला पावसाची शक्यता नसणार. जवळजवळ दुपारपर्यंत पाऊस आपल्याला नाही, दुपारनंतर हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. हा पाऊस जे आहे आपल्याला फक्त भाग बदलत पडणार आहे आणि हा पावसाची शक्यता जे आपल्याला शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये काय पावसाला जे आहे उघडीप राहणार नाही, म्हणजे पावसामध्ये काय खंड वगैरे पडणार नाही. कारण की राज्यामध्ये आपल्याला जे आहे रोज कोणत्या ना कोणत्या भागामध्ये आपल्याला म्हणजे रोजच आपल्याला जे आहे भाग बदलत हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये काय पावसामध्ये काय खंड वगैरे काय पडणार नाही. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो फक्त जे आहे राज्यामध्ये जो पाऊस पडणार आहे पुढील 17 तारखेपर्यंत, 17 ऑगस्टपर्यंत जो पाऊस पडणार आहे 17 तारखेपर्यंत हा पाऊस फक्त भाग बदलत पडणार आहे आणि हा पाऊस फक्त आपल्याला जे आहे दुपारच्या दरम्यान सुरुवात होईल. दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल आणि सकाळच्या दरम्यान जे आहे राज्यामधील हवामान जे आहे कोरडे राहणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपले जे आहे पावसामध्ये काही खंड वगैरे काही पडणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे करत राहावी. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो असेच जे आहे आमचे हवामान अंदाजाचा व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये आपल्याला जे आहे आज बऱ्याचशा भागामध्ये जे आपल्याला आज नागपंचमीनिमित्त नागपंचमी असल्यामुळे जे आहे राज्यातील आज बऱ्याचशा भागामध्ये आपल्याला जे आहे आज चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. काही ठिकाणी खूप चांगल्या ठिकाणी चांगला पाऊस आपल्याला जे आहे तसेच छत्रपती संभाजीनगर तसेच अहमदनगर आणि बीड या भागामध्ये आपल्याला जे आहे आज जे आहे आजच्या तारखेला जे आहे काही बऱ्याचशा भागामध्ये जे आपला चांगला पाऊस या ठिकाणी झालेला आहे. आणि उद्यासुद्धा जे आपल्याला शेतकरी मित्रांनो आपण जसे आता या ठिकाणी अंदाज सांगितला आहे त्यानुसारच आपल्याला जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. परंतु काही भागामध्ये थोडाफार मध्यम स्वरूपाचे म्हणजे चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला सुद्धा पाहायला मिळू शकते. आणि हा जो पाऊस फक्त दुपारनंतर आपल्याला पाहायला मिळणार आहे, दुपार ते सायंकाळीपर्यंत दरम्यान आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो तर उद्या या ठिकाणी आपण 10 ऑगस्टचा या ठिकाणी आपण या ठिकाणी अंदाज या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. तर राज्यामध्ये फक्त जे आहे सकाळी 10 वाजेपर्यंत राज्यामधील हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे आणि 10च्या नंतर राज्यामधील उद्याच्याला 10 नंतर ते जवळजवळ 1 वाजेपर्यंत ढगाळ वातावरण तयार होईल राज्यामध्ये आणि 1 ते 5 वाजे 6च्या दरम्यान राज्यामध्ये भाग बदलत हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि रात्रीच्या सुमारामध्ये हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. तर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो हा होता उद्याचा हवामान अंदाज. तर असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.